काढ, हळूहळू काढा.
ब्लाऊज बघ, ब्लाऊज पण लय भारी आले चॉकलेट.
तर मित्रांनो सगळ्यांचं स्वागत आहे Akshaysing Javheri या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ खरंच खूप म्हणजे खूप खास आहे बरं का. जे सगळेजण ह्या गोष्टीच्या आतुरता होत्या सगळ्यांना, सगळेजण आतुरतेने ह्या गोष्टीची वाट पाहत होते. तुम्हीच काय, आम्ही पण पाहत होतो बरं का की वैष्णवीच्या लग्नाची खरेदी कधी करायची, हे सगळ्यांना आतुरतेनं वाट पाहावं लागत होती. आज उद्या परवा आम्ही रोज असं म्हणायचो, पण आमचं का जाणं होत नव्हतं मित्रांनो. पण हे बघा आज आमचा तो दिवस आलेला आहे. इकडे अनुष्का पण रेडी झाली, मी पण झालो आणि आमचा पिल्लू पण झालेला आहे. आज आमच्या ड्रेसिंगचं कॉम्बिनेशन कसं वाटतं सांगा. मी घातलाय काळा, अनुष्का घातलाय ब्ल्यू आणि हिने घातलाय रेड. आणि चिवने कुठला घातला माहित नाही, कारण ती मावशीच्या घरी गेलेली, तिच्या तिथे ड्रेस आहे दोन तीन, त्याच्यापैकी त्यांनी एक वेअर केलेला असेल. हो झाली सगळी तयारी आता? तर चला आता कुठं जाणार आहे आम्ही खरेदीसाठी मित्रांनो हे पण तुम्हाला कळणारच आहे लवकर गेल्यानंतर, तुम्हाला दाखवलंच तिथं.
झाले, चला.
आणि अनुष्काच्या काय काय डिमांड असणार तिथं गेल्यानंतर कळेल. कारण की कसं माहिती आहे का, एक तर सतरा तारखेला आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे, त्याच्या पण अनुष्का मला गिफ्ट मागितले होते, त्यामुळे मी तिला दोन साड्या गिफ्ट केल्यात. पण आता वैष्णवीच्या लग्नाच्या खरेदीसाठी ती काय काय खरेदी करणार ना हे तुम्हाला तिथं गेल्यानंतर कळणार आहे. कळणार आहे ना? काय काय तुला काय घ्यायचंय, तुला काय घ्यायचंय, तुला काय घ्यायचंय?
हो, कळणार.
बरं चला लेट करू नका, एक तर साडे दहा वाजले तिथंच, अजून खूप म्हणजे त्यांचं बी आवरलं नाही मावशी, त्यांचं माहित नाही आम्हाला. आता आम्ही तिकडे जातोय.
जरा.
गीतेला
हम्म, घे, चला.
काय पिशवी घेतो मला आता पप्पा ए हे घ्यायचं ना,
हो, तुमचा मोबाईल घेतला का? ते मोबाईल
चल ना गाडी घेऊन जावं लागेल तिकडे, तिकडे गाडी सोडावं लागेल आपल्याला.
कवर नाही घ्यायची मोबाईलची.
हा काय नाही चला तर चला काय आता मी मावशी घरी गेल्यानंतर आम्ही तुम्हाला भेटतो लगेच. सगळे काम वगैरे आवरून मित्रांनो पटकन आम्ही निघालोय आता खरेदीसाठी. आहे बघा आमची फॅमिली सगळे जर आहेत गाडीमध्ये बसलेले, अनुष्का, चिऊ, मावशी, सलुता इकडे आमची वैशू पण साईडला बसलेली. आणि हा पिल्लू बघा आमचा कुठे रे, कुठे गेला? अरे त्याला वर घे, हा पुढे बघ. हा पिल्लू इकडे बघ, ए पिल्लू इकडे. तर आता आम्ही निघालेलो आहे बघा. चला आता तिथे गेल्यानंतर भेटू परत. आणि हा बघा इथं माझ्या समोर घेऊन बसलेले, हे जरा मागं मस्ती करायला होता, मागं जागा बी कमी होती, म्हटलं चल पुढे बसू म्हटलं याला. हो बाळासाहेब. हम्म. तर चला फायनली गाईज आता आम्ही पोहोचलेलो आहे बघा. हे बघा अनुष्का आणि पिल्लू. पिल्लूचा चेहरा लय ना. तू काय, तू कशाला वर गेली? खाली ये, खाली ये, चल चला खाली चला.
खाली ये बाळा, चल. तिला धर, तिच्या हातात.
ए चल तू, तिला काहीतरी खाऊ. तू थांबायला गेलास गाडी बस, थांब तुला वापस घ्यायला येतो मी. चला आलो ना. काय म्हणले?
खुशीला धरा म्हणलं.
चला चला धरतो मी तुला. ए बाळा चल पुढं, चला चला फास्ट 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 येतो.
गाड्या
काय होतं चला.
त्या होत्या त्या.
हा हम्म.
लागली.
आता ही जी आहे ना साडे अठराशेची आहे, तर तुम्हाला साडेबाराशे होलसेलमध्ये साडेबाराशे.
एवढ्या मोठ्या साड्यामधून फक्त हळदीची एक साडी चॉईस करायची, पण बघा एवढ्या साड्या टाकून पण एक साडी चॉईस होत नाहीये लवकर. मावशी, अनुष्का आणि मा- माझ्या बहिणीला हे सगळेजण परेशान झाले आणि वैष्णवीचा विषयच लांब, तिला तर कोणी विचारलंच नाहीये सध्या, कारण हेच चॉईस करते अगोदर, नंतर ह्यांचं झाल्यानंतर मग ते तिला विचारायचं आहे की तुला पसंत आहे का बाबा, असा विषय चालू आहे बघा इथे.
शांत, एकदम शांत बस. कुठं झाली तू? एकदम शांत म्हणजे हा जाऊन तिकडं.
पण बघू काय होतंय काय नाही. इतक्या मोठ्या साड्या टाकल्या, एक तरी चॉईस होईलच, आज थोडी की नाही होणार म्हणून.
ए
हा बघा पिल्लू कसा खेळतोय आमचा इकडे मस्त. एवढ्या मोठ्या साड्यांमधनं एक कशी तरी हळदीची चॉईस केलेली आहे आता साडी. आता त्याचबरोबर हे बघा अं, घागरा दाखवणं चालू आहे. लग्नासाठी घागरा घ्यायचा.
कोणाची चॉईस?
अनुष्का पण इकडे व्हिडिओ शूट करते, पण तिला व्हिडिओ शूट करायला टाईमच भेटत नव्हता, कारण की ते घागरा बघण्यात, साड्या बघण्यात ह्याच्यातच वेळ घालवला तिनं आणि पिल्लूला बघण्यामध्ये.
हे लाल त्या दिवशी आपल्या मामाने हे टाकले होते ना. हा तेच तेच.
आणि चिव तर माझ्याकडेच होती, त्यामुळे काही विषय नाही. हा बघा घागरा कसला डेंजर वाटतोय राव मित्रांनो, जबरदस्त, एकच नंबर. आणि ह्याच्यामध्ये पण भरपूर साऱ्या क्वालिटी होत्या बरं का, ते आम्हाला दाखवत होते, खूप सारे दाखवले त्यांना, एक नाही दाखवला आम्हाला.
बघा ना एक दुसरा एक बघा. हा तो पण दाखवा पुन्हा एकदा कसा वाटला ते बघते.
खूप म्हणजे खूप दाखवलं, तुम्हाला पुढे पुढे दिसूनच येईल. पण एवढ्या सगळ्यामधनं एक चॉईस करायचा घागरा, तो बी कसा आता लग्नामध्ये एकच दिवस घातला जातो ना, परत परत कुणी काय जास्त वापरत नाही ना, त्यामुळं बघू आता कशी चॉईस होते काय नाही कळलंच.
तू थांब की जरा, पुन्हा तुला घ्यायचं आहे का? मग गप की जरा.
आणि असा घागरा घ्यायचा ना तो लग्नामध्ये असा उठून पण दिसला पाहिजे, एकदम भारी पण वाटला पाहिजे, अशी चॉईस करणं चालू आहे.
ए शांत मावशी, त्याला जवळ घे बरं तुझ्या.
इकडे बघा पिल्लूला मावशीकडे दिलं होतं, तो रांगत रांगत तिकडे गेला.
शांत शांत बघा, चॉईस करू दे.
मस्त गादी असल्यामुळे त्याचा काही विषय नव्हता, तो नुसता इकडे तिकडे फिरत होता.
काढ, हळूहळू काढा.
तर बघा अं, किती प्रकारचे घागरे आहेत. एक लाल कलर आहे, त्याच्यानंतर चॉकलेटी कलर आहे, भरपूर सारे असे आहेत. आणि हे बघा कसे लाईन न बसलेले तिकडल्या साईडला, ते मामा दाखवत आहे आणि आम्ही सगळेजण बघतोय.
कशावर? त्याच्यावर टाकणार झाले ना ते.
भरपूर सारे कलर असल्यामुळे काय चॉईस करायला खरंच खूप जड जातं बरं का. क- कुठं पण जाऊ द्या, भरपूर साऱ्या क्वालिटी आपल्या समोर टाकले ना, विषय संपला मित्रांनो. असं डोळे फिरतात ना, कुठला कलर घेऊ, हा घेऊ का ते घेऊ, हे घेऊ का ते घेऊ, असंच होतं बरं का सगळ्यांसोबत.
हे वैशू बघ.
हा पण कलर खूप भारी दिसतोय आणि पूर्ण याचं वर्क डिझाईन आहे, सगळी हँडवर्क केलेलं आहे असं ते सांगत होते, बट आपल्याला पण माहीत नाही कसं केलेलं आहे काय. हँडवर्क म्हटलं तर आम्ही पण हो बोललो.
खुशी, मस्ती करू नको,
चिवडी तर लय परेशान करून सोडलं गड्या चिवडीने. चिवडीला पण मित्रांनो खूप सारे ड्रेस घेतलेत बरं का, ते पण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दिसणारच आहे.
मस्ती करू नको, शांत बस. काय म्हणलीस?
मामा मस्त
हे बघा.
मग हा हा हेच दाखवला होता. हा तिथंच तिथंच. वैशू पटकन उभं राहायचं, ट्राय करून बघायचं व्यवस्थित वाटतंय का. ते तसंच असतं वैशू, तसंच असतं ते.
आणि एक पस्तीस हजार तीस हजार मध्ये तयार.
हम्म
साडेसात हजार रुपये.
तुझी वरची डिझाईन ह्याच्यावर वडणी कसली निघली?
काय त्याच कलरची असणार, वेगळी नसणार आहे. ते थोडं लाईटमुळे तसं दिसत असेल ना.
ह्याला घ्या जरा.
का ह्याच्यातून बघायचं आहे? सेम ह्याच्यातून कलर चेंज आहे का एखादा?
हम्म, त्याच्यावरली वडणी
चॉकलेट आहे त्याच्यामध्ये.
हे एक कलर येईल आणि हा एक कलर येईल.
जर
डार्क चॉकलेट आहे ना
काय चालू बाई? काय चालू ताई, काय चाललंय?
ताई? तुम्ही तुम्ही जे म्हणताय ना, हे कुठले कुठले तुमचा सूट असू द्या, शेरवानी असू द्या, काही असलं ना, एकदम स्टँडर्ड दिसणार आहे. आणि त्या ताईच्या हिशोबाने एकदम परफेक्ट आहे. समजा एकदम स्टँडर्ड घ्यायचा असेल ना, तर एकदम खूप छान आहे.
या या या. डाकू डाकू जरा डाकू.
डॉक डॉक
अशी प्लेन टाईप मध्ये पाहिजे.
सवय लागली मोबाईलची.
कोणाला नाही, मोबाईल मध्ये बघत हा, दिसत चेहरा दिसत ना त्याचा, कम नाही बघणार ती.
बघ कसं बघत बघ हा.
हे दिसत सुद्धा नाही याचे. ताट लहान पाहिजे.
डाकू मोबाईल घेतला का मोबाईलकडे बघत.
हम्म, हम्म, हम्म. तर बघा मित्रांनो, वैष्णवीच्या लग्नाचं आम्ही कपडे खरेदी करण्यासाठी आलोय. तर स्टार्टिंग आम्ही घागऱ्यापासून केलेली आहे. त्याला सांभाळा रे, त्याला जवळ घे.
त्याला घ्या ना.
आता माझ्याकडे आता मावशी तुझ्या जवळ घे, फक्त समोर ठेव. जाऊ नको तिकडे, जाऊ नकोस. हम्म, हम्म, हम्म.